हे सट सुद्धा जळून गेले.
तेवढा पुरा रेकॉर्ड जळून गेला यामध्ये.
भरपाई तेवढी मिळावं.
आम्ही पंचनामा करून आज आम्ही वरिष्ठ कार्यालयाला सादर करणार आहोत.
मुखेड तालुक्यातील मौजे सुगाव बुद्रुक, तालुका मुखेड येथे काल रात्री 7च्या सुमारास घराला अचानकपणे आग लागून दोन कुटुंबातील घरं उद्ध्वस्त झाल्याची घटना सुगाव बुद्रुक या ठिकाणी घडली असून जीवितहानी झाली नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आता पाहूया सविस्तर वृत्त. राजेंद्र पुंडा फंताडे एक शेतकरी असून ते काल काही कामानिमित्त बाराळी येथे गेले असता रात्रीच्या सुमारास अचानकपणे आग लागून घरातील खाऊक वस्तू, कपडे, शेतातील तुषार शेत जळून खाक झाला असल्याची घटना हे घडली आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यावरती आता उपासमारीची वेळ आली आहे. शेतकऱ्यांनी शासनाला विनंती केली आहे की जे काही घरातील वस्तूचं नुकसान झालं आहे ते प्रशासनाच्या वतीनं पंचनामा करून शेतकऱ्याला योग्य ते न्याय देण्यात यावा. यावेळी शेतकरी राजेंद्र पुंडा फंताडे, संजय राजेंद्र फंताडे यांनी Mahasagar News समोर आपलं मत व्यक्त केलं.
काही होते, पुन्हा तुषारचं सट होतं, हे सट सुद्धा जळून गेले, जळून गेलं, खाणं पिणं होते.
दुसरं याच्या व्यतिरिक्त दुसरं म्हणजे काय नुकसान झालं तुमचं?
काय नाही, आता घरात म्हणल्यावर एखादी 5-10 हजार रुपये राहतातच. होते कशाचे आणल्या म्हणलं तर काय सांगावं कोणाला. बघा, सट तर आहे 30-35 हजाराचं.
तुषारचं.
तुषारचं. आता खाद्य म्हणजे आणि काही कमी नाही, ते काही बी 20,000च्या पुढचं आहे आणि 10,000 रुपये होते, पण त्याचं आता काय सांगावं, सांगलेलं कोणाला खरं वाटणार. नुकसान भरपाई तेवढी मिळावं.
आम्ही पंचनामा करून आज आम्ही वरिष्ठ कार्यालयाला सादर करणार आहोत.
याची भरपाई तुम्ही मिळवून देणार आहात का? म्हणजे अंदाजे त्यांचं नुकसान किती प्रमाणात झालंय?
जे शासनामार्फत जे काही यांचं मूल्यमापन होईल त्याप्रमाणे यांना मदत करण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू.
अजून परत मास्टर मागणी जेवढे लोकांची KYC करायला करला तो तेवढा पुरा रेकॉर्ड जळून गेला यामध्ये.
आमचे प्रतिनिधी बाबूराव वाघमारे यांनी ग्रामसेवकांशी संपर्क साधला असता शेतकऱ्याची नुकसान भरपाई आपण मिळवून देणार का यावरती सरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांनी न्याय मिळवून देणार असल्याची ग्वाही Mahasagar News समोर दिली आहे. Mahasagar Newsसाठी बाबूराव वाघमारे, मुखेड.